नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार व कांदा बाजारामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठी चढ उतार दिसत आहे. 1500 ते 2300, 2400, 2500 रुपयेपर्यंत महाराष्ट्रात महत्त्वाचा KandaMarket rate आहे. नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट KandaMarket rate जाणून घेऊया. चला तर सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट रेट कुठं आहे. आजच्या मितीला जर विचार केला तर सोलापूरला सर्वाधिक मार्केट रेट 2400 रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सर्वात जास्त आवक जी असते ती नाशिक असेल, अहिल्यानगर या 2 ते 3 जिल्ह्यांमध्ये आपल्याला पुणे असेल या ठिकाणी सर्वाधिक आवक पाहायला मिळते. कांदा बाजारावर रोजच्या रोज लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत भेटेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये सरासरी बाजारभाव आपण आज जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, या ठिकाणचा विचार जर केला तर एकूण आवक या ठिकाणी आलेली आहे 13,500 क्विंटल. 400 ते 2050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर जो आहे तो 400 ते 2050 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. या ठिकाणी 3050 क्विंटल आवक आलेली आहे. 700 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव येवला शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 7 रुपये ते 21 रुपये येवला मार्केटमध्ये आजचा कांदा बाजारभाव आहे. 7 ते 21 रुपयापर्यंत बाजारभाव येवला शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सोलापूर 11,000 क्विंटल आवक आलेली, 800 ते 2410 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 8 ते 24 रुपये आपल्याला सोलापूरमध्ये बाजारभाव दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर कोल्हापूर 3020 क्विंटल आवक आले, 600 ते 2180 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर्जा आहे 6 ते 21.8 रुपये महाराष्ट्रातील कोल्हापूरमधील आजचा कांदा बाजारभाव. सांगलीमध्ये 3224 क्विंटल आवक आले, 600 ते 2150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सांगली शहरामध्ये सरासरी दर जो आहे 6 ते 21.5 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सर्वाधिक बाजारभाव जो आहे 2400 रुपये सोलापूर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अमरावती 2300 रुपये सर्वाधिक, सांगली 2200 2300 रुपये, पुणे पिंपरी 1800, मंगळवेढा 1800, कामठी 2000, शेवगाव 1100, नागपूर 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. मंगळवेढा 2000पर्यंत बाजारभाव दिसत आहे. कोल्हापूर 2200, छत्रपती संभाजीनगर 1800, कराड 1400, सोलापूर 2400, नागपूर 1700, हिंगणा 2000, अमरावती 2300, सांगली त्यामध्ये 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दिसत आहे. यानंतर अमरावती 2300, पुणे पिंपरी 1800, कामठी 2000, बारामती जळूची जो आहे त्या ठिकाणी 1800, शेवगाव 1100 रुपये, मंगळवेढा 1800 रुपये, पुणे पिंपरी 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच येवला 1600 ते 2000, येवला आंदरसूल 1700 रुपये, सिन्नर नायगाव 1800 रुपये, मनमाड 1600 रुपये, पिंपळगाव बसवंत 2000 ते 2100 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा 2100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे KandaMarket rate. Latest KandaMarket rate जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.